नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत आहे TOP NEWS MARATHI. संतोष देशमुख हत्या प्रकरण या घटनेला आज नव्वद दिवस पूर्ण झाले, म्हणजे तीन महिने पूर्ण झाले. त्याचबरोबर कृष्णा आंधळे हा जो मुख्य आरोपी आहे, ज्याला आरोपपत्रामध्ये आठवा आरोपी असं म्हटलं गेलंय, त्याच्या फरार होण्याला देखील आज नव्वद दिवस पूर्ण झाले. आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज धनंजय देशमुख, जे संतोष देशमुख यांचे बंधू आहेत, त्यांचा वाढदिवस. पण पहिल्यांदाच कदाचित त्यांच्या आयुष्यात त्यांच्या वाढदिवशी त्यांचे बंधू संतोष देशमुख आज या जगात नाहीत. एकूणच अंजली दमानिया यांनी या संदर्भात काही वेळापूर्वीच एक नवीनच ट्विट केलंय आणि त्यामुळे या प्रकरणाला आता नवीन ट्विस्ट येण्याची देखील शक्यता आहे. त्यांनी असं म्हटलंय की या प्रकरणातील आरोपींना ज्यांनी मदत केली आहे त्यातले तीन आरोपी जे आहेत किंवा तीन माणसं आहेत त्यांना जर सह आरोपी केलं तर मंत्री धनंजय मुंडे यांना अटक होऊ शकते. आता हे तीन जी माणसं आहेत ती कोण आहेत, तर शिवलिंग मोराळे, बालाजी तांदळे आणि सारंग आंधळे या तिघांचाही या प्रकरणामध्ये महत्वाचा रोल आहे आणि या तिघांना अटक केल्यास या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांना अटक होऊ शकते असं ट्विट अंजली दमानिया यांनी केलंय. त्यांना एका व्यक्तीने जी माहिती दिली त्या माहितीच्या आधारे त्यांनी हे ट्विट केलंय आणि त्या संबंधातले पुरावे देखील त्यांनी एस पी नवनीत कावत जे बीडचे एस पी आहेत त्यांना पाठवलेले आहेत. यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की शिवलिंग मोराळे ही व्यक्ती ज्याच्या गाडीत बसून वाल्मिक कराड हा पुण्यामध्ये सीआयडी पोलिसांना शरण आला होता, त्या शिवलिंग मोराळेला अटक करणं गरजेचं आहे. दोन नंबरची व्यक्ती बालाजी तांदळे यानं या सगळ्या आरोपींना या प्रकरणात मदत केली होती. शिवाय आमच्या गाड्या घेऊन यावेळी पोलिसांनी या प्रकरणी तपास केला आणि आम्ही आरोपींना पकडून दिलं, पोलिसांनी नाही, अशी माहिती त्यानं धनंजय मुंडेंच्या साडूंना दिली होती, असा फोन केला होता, असा देखील त्यांनी आरोप केलेला आहे. आणि तिसरी व्यक्ती म्हणजे सारंग आंधळे यानं आरोपींना पळून जाण्यात मदत केली. त्यामुळे या तिघांना जर अटक झाली तर धनंजय मुंडे यांच्यावर अटकेची टांगती तलवार उभी राहू शकते असं अंजली दमानिया यांनी म्हटलेलं आहे. एकंदरीतच आजचा दिवस अत्यंत महत्वाचा, कारण की संतोष देशमुख हत्या प्रकरणाला तीन महिने उलटले, त्यातला एक आरोपी फरार आहे, अजूनही तो सापडला नाही, तो म्हणजे कृष्णा आंधळे.
आणि याच पार्श्वभूमीवर आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याच बारामतीमध्ये मराठी क्रांती मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं सर्वधर्मीय निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या मोर्चामध्ये संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी आणि संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हे देखील सहभागी झाले होते. या मोर्चा दरम्यान अनेक तरुणींनी देखील उत्स्फूर्तपणे आपल्या संवेदना या ठिकाणी मांडल्या आणि या दरम्यान वैभवी आणि धनंजय देशमुख यांनी केलेलं भाषण हे अत्यंत महत्त्वाचं ठरलं. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे वैभवीनं केलेलं भाषण. ती भाषणाला उभी राहिली, तिनं भाषणाला सुरुवात केली आणि त्याच वेळी समोर उपस्थित असलेल्या महिलांनी तिच्या या भाषणाला उत्स्फूर्तपणे दाद दिली आणि वैभवी आम्ही तुझ्या सोबत आहोत, न्याय तर मिळणारच अशी या ठिकाणी त्यांनी आपली भूमिका देखील मांडली. या वैभवीनं जे काही भाषणात म्हटलंय त्याच भाषणाच्या जी काही प्रमुख भूमिका किंवा जे सार आहेत त्याच्यावरच मी आजचं लाईव्ह घेतोय आणि तिने जे काही म्हटलंय त्याच अनुषंगानं मी या लाईव्ह मध्ये चर्चा करणार आहे. तिने असं म्हटलंय की कधीही मुंगी न मारणाऱ्या माझ्या वडिलांना यांनी किडा मुंगी सारखं मारलं. आणि हे सगळं सांगताना अजितदादांच्या बारामतीत वैभवीनं आपले अश्रू सांडले. त्यामुळं नेमकं ती पहिल्यांदा या भाषणामध्ये काय म्हटलीये याचं सार मी तुम्हाला सांगणार आहे. या भाषणात एका मुलीनं देखील, एका तरुणीनं देखील संतोष देशमुख यांनी कसं गावासाठी उत्तमरित्या आपलं सरपंच पद भूषवलं पण आणि काम देखील करून दाखवलं याची माहितीच तिनं वाचून दाखवली. अगदी तिनं म्हटल्याप्रमाणे या संपूर्ण तिच्या भाषणामध्ये तिने वेगवेगळे मुद्दे देखील यावेळी मांडले आणि ते मुद्दे मांडताना तिनं संतोष देशमुख यांनी त्यांच्या गावासाठी कसं काम केलं हे देखील यावेळी स्पष्ट केलं. आता या सगळ्या दरम्यान, या संपूर्ण आत्ताच्या या मोर्चा दरम्यान कसबा पेठ म्हणजे कसबा चौक ते भिगवण असा निषेध मोर्चा देखील काढण्यात आला. सर्व धर्मीय बांधव भगिनी या मोर्चामध्ये सहभागी झाल्या होत्या. त्या तरुणीने असे विचार मांडले की सात जुलै दोन हजार सोळा रोजी संतोष देशमुख यांनी पहिलं झाड गावाच्या वेशीवर लावलं. यामागचा उद्देश त्यांनी त्यावेळीच कदाचित स्पष्ट केला की लोक आपल्याला विसरतील, आपल्या कामाला विसरतील, पण मी जे झाड लावलंय त्या झाडाची सावली मात्र त्यांना कायम छाया देत राहील, सावली देत राहील आणि हे गावकरी कधीच विसरणार नाही. घनवन प्रकल्प देखील त्यांनी गावासाठी राबवला आणि त्या अनुषंगातून त्यांनी दोन हजार झाडं आपल्या गावामध्ये लावली. केवळ वृक्ष लागवड केली नाही तर त्यांचं वृक्ष संवर्धन म्हणजे संगोपन देखील केलं. ते अत्यंत उत्तमरित्या गावाची भूमिका जपणारे पर्यावरण प्रेमी देखील होते. शिवाय पाणी हेच जीवन हे त्यांना माहित होतं. मुळातच मस्साजोग म्हणजेच दुष्काळी भाग सगळा, आणि म्हणूनच त्यांनी पावसाच्या पडणाऱ्या प्रत्येक थेंबाचा आपल्या मस्साजोगच्या मातीत साठवण्याचा प्रयत्न देखील त्यांनी केला. आता ही सगळी भूमिका या तरुणींनी मांडल्यानंतर अर्थात ती मांडताना धनंजय देशमुख यांना अश्रू अनावर झाले. आज तर त्यांचा स्वतःचा वाढदिवस देखील, पण हा पहिला असा वाढदिवस ज्या वाढदिवसाला कदाचित संतोष देशमुख त्यांचे मोठे बंधू या वाढदिवसाला ते हजर नव्हते. कारण आजच्याच दिवशी म्हणजे तीन महिन्यांपूर्वी संतोष देशमुख यांची आठ निर्घृण राक्षसांनी हत्या केली, त्यांना हाल हाल करून मारलं. आता या संपूर्ण भाषणामध्ये, या मोर्चामध्ये जे वैभवीनं केलेलं भाषण आहे ते अतिशय लक्षवेधी ठरलं आणि तिने एक आपल्या वडिलांविषयीची आठवण देखील यावेळी आपल्या भाषणातून शेअर केली, मांडली. तिने असं म्हटलं होतं की आमचं घर माळवदाचं, म्हणजे थोडक्यात काय तर मातीच्या घराची गच्ची आमची, आणि एकदा आमच्या घरामध्ये मुंग्या आल्या आणि या मुंग्यांची रांगच लागली, भली मोठी रांग लागली. पण माझ्या वडिलांनी मात्र माझ्या आईला त्या मुंग्यांवर पावडर टाकून दिली नाही. म्हणजे त्या सगळ्या मुंग्यांची रांग बघितल्यानंतर माझी आई त्या मुंग्यांवर पावडर टाकत होती, पण वडिलांनी मात्र तसं केलं नाही. त्यांनी काय केलं तर जिथून ती मुंग्यांची रांग आहे तिथंच चिकटपट्टी लावली, जेणेकरून मुंग्या खाली येण्यापासून थांबतील, पण मुंगीला मारलं नाही. म्हणून वैभवीला असं सुचवायचं होतं याच्यातून, ज्या वडिलांनी माझ्या वडिलांनी कधी मुंगी देखील मारली नाही, अशा वडिलांना या नराधमांनी किडा मुंगीसारखं मारलं. आणि हे सांगताना ती ओक्साबोक्शी रडली, तिला अश्रू अनावर झाले. इतकंच नव्हे, यानंतर तिने मांडलेली भूमिका अतिशय महत्वाची होती. यामध्ये तिने स्पष्ट केलेलं आहे की जेव्हा वडिलांचा मृतदेह नऊ डिसेंबर रोजी आमच्या गावी माझ्या घरामध्ये घरासमोर अँब्युलन्समधून आणण्यात आला, त्यावेळी खरं तर वडिलांचा शेवटचा चेहरा किंवा वडिलांचं शेवटचं दर्शन घेण्याची माझी फार इच्छा होती, पण माझ्याकडे तेवढा धीर नव्हता.
तेवढी माझी ताकद नव्हती. हे गावकऱ्यांनी ओळखलं होतं, कारण की मी मुळातच खचले होते, प्रचंड प्रमाणात रडले होते. आता मला माझे वडील बघायला मिळणार नाहीये ते मला माहीत होतं आणि त्यामुळं गावकऱ्यांनी मला त्यांना भेटू दिलं नाही, बघू दिलं नाही. अर्थात त्यांची भूमिका योग्यच होती, कारण की मी ते बघू शकले नसते. त्यांना मेणकापडामध्ये गुंडाळून त्यावेळी आणलं होतं. पण आज मला त्याच गोष्टीची खंत वाटते की मी माझ्याकडे संयम ठेवायला हवा होता. मी धीर एकवटून त्यांना बघू शकले असते, त्यांना शेवटचं पाहू शकले असते, त्यांचा चेहरा शेवटचा पाहू शकले असते, त्यांचं शेवटचं दर्शन मला झालं असतं. कारण मला माहीत होतं कदाचित भविष्यात मी त्यांचं दर्शन कधीच घेऊ शकणार नाही, मी त्यांना कधीच पाहू शकणार नाही. पण त्यावेळी माझ्याकडे तो संयम नव्हता, तो धीर नव्हता आणि अखेर आता मी वडिलांना कधीच पाहू शकणार नाही हेच सत्य आहे असं म्हणताना तिला अश्रू अनावर झाले आणि उपमुख्यमंत्री AjitDada यांच्या बारामतीमध्ये तिला अश्रू सांडावे लागले. खरं तर हे सगळं सांगताना ती ओक्साबोक्शी रडत होती आणि त्याच वेळी उपस्थित असलेल्या महिलांनी उत्स्फूर्तपणे तिच्या भाषणाला दाद दिली आणि म्हटलं की वैभवी, तू काळजी करू नकोस, आम्ही सगळेजण तुझ्या सोबत आहोत, न्याय नक्की मिळणार. याच वेळी तिनं या संपूर्ण मोर्चानंतर जेव्हा एक पत्रकार परिषद झाली तेव्हा धनंजय देशमुख वैभवी यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी स्पष्टपणे म्हटलं की AjitDadaंनी आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यायला हवा, या प्रकरणाची आणखी सखोलात सखोल चौकशी करायला हवी आणि तुमच्या पक्षातील, यावेळी वैभवीनं थेट म्हटलं, भले नाव घेतलं नसलं तरी, पण तिचा रोख कुणाकडे हे यावेळी तिनं दाखवून दिलं. तुमच्या पक्षातील एका आमदारानं हे राज्य नासवत चालवलंय, म्हणजे थोडक्यात तुमच्या पक्षातील आमदारामुळे हे राज्य नासत चाललंय, त्यांना पाठीशी घालू नका. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की AjitDada, तुम्ही त्या आमदाराला पाठीशी घालू नका, त्यांच्यामुळं आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाचं जीणं मुश्किल झालंय. आणि यासारख्या अनेक घटना संतोष देशमुख म्हणजे माझ्या वडिलांच्या या घटनेनंतर देखील अनेक घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत आणि दादा नेहमी खऱ्याचं खरं आणि खोट्याचं खोटं असंच करण्यामध्ये खरं म्हणजे त्यांचं नावलौकिक आहे. खरं ते खरंच म्हणतात आणि खोटं ते खोटंच म्हणतात. मग अशा AjitDadaंनी या प्रकरणात देखील खरं ते खरं आणि खोटं ते खोटं हे करून दाखवावं आणि आम्हाला न्याय द्यावा अशी भूमिका देखील त्यांनी यावेळी मांडली. आणि शिवाय वैभवीनं याआधी देखील जे म्हटलं त्याचा पुनरुच्चार देखील केला की वडिलांना खंडणीच्याच या प्रकारातून मारण्यात आलेला आहे, त्यामुळे ही खंडणी नेमकी कोण मागत होतं आणि ती खंडणी कुणाकडे जाणार याचा देखील तपास या प्रकरणामध्ये व्हायला हवा. हा तपास केवळ या आठ आरोपींपुरता मर्यादित असू नये.
जसं खंडणीतून हत्या घडलेली आहे तसंच हत्या ज्या खंडणीतून घडली ती खंडणी कोण मागत होतं, कुणापर्यंत ती खंडणी जाणार होती, या गोष्टीचा देखील तपास व्हायला पाहिजे. तो या आतापर्यंत तरी दुर्दैवानं होत नाहीये. यामागे नक्कीच कोणाचा तरी मोठा हात आहे असं देखील त्यांनी या ठिकाणी म्हटलं. नंतर धनंजय देशमुख यांनी देखील आपली भूमिका मांडली की या आरोपींपैकी एकाचा जरी खून झाला असता, जे कोण आरोपी आहेत, तर त्यावेळी त्यांच्यावर ज्यांचा वरदहस्त आहे, राजकीय वरदहस्त किंवा त्या आमदारांनी तर थेटच म्हटलं, मग त्यांनी आमच्यासारखीच भूमिका घेतली असती ना, न्याय द्या न्याय द्या म्हणून, मग आता ते का गप्प बसले. शिवाय यावेळी त्यांना पंकजा मुंडे यांच्याविषयीचं जे काही वक्तव्य पंकजा मुंडेंनी धनंजय मुंडे यांच्याविषयी जे वक्तव्य केलं होतं त्याची देखील आठवण करून दिली की या आधीच त्यांचा त्यांना मंत्री पदावर घ्यायलाच नको हवं होतं असं पंकजा मुंडेंनी म्हटलं होतं. त्यावेळी धनंजय मुंडेंनी म्हटलं की आता या बोलण्याला काहीच अर्थ नाही. ज्यावेळी त्यांना मंत्रीपद देण्यात होते तेव्हा मात्र त्या या वाक्याबद्दल एकही बोलले नाहीत, या विषयी एकदाही ते बोलल्या नाहीत आणि आता जेव्हा त्यांचा राजीनामा घेतला गेला त्यानंतर मात्र त्या बोलतायत. शिवाय एवढे त्यांनी म्हटलं की एकतर यांना मंत्रिपदच देण्यात यायला नको होतं, ते दिलं गेलं. ज्यावेळी हे घटना घडली होती त्यानंतर हे सगळं झालंय, मंत्रिमंडळ विस्तार वगैरे सगळं, तरी त्यांना मंत्रिपद देण्यात आलं आणि आता तुम्ही त्यांचा राजीनामा घेताय, त्याचा काहीच उपयोग नाहीये. त्यामुळे मुळातच या प्रकरणामध्ये त्यांनी स्पष्टपणे मागणी केली आहे की पहिल्यांदा ज्या जेल प्रशासनानं बीड जिल्हा कारागृहामध्ये वाल्मिक कराड याला जी काही व्ही I P treatment दिली आहे त्याची देखील चौकशी व्हायला पाहिजे आणि एस पी साहेब जे नवनीत कावत या ठिकाणी उपस्थित किंवा त्यांची जी नेमणूक करण्यात आलेली आहे ते अत्यंत कर्तव्यदक्ष आहेत, पण त्यांच्या हाताखाली काम करणारी काही माणसं आहेत ती अजून तिथेच कार्यरत आहेत. त्यामुळं जेव्हा नवनीत कावत या ठिकाणी रुजू झाले त्यावेळी देखील त्यांना अगदी म्हणजे आम्ही जोपर्यंत त्यांना माहिती दिली नाही तोपर्यंत ना तिथल्या डीवायएसपींनी किंवा ना केज पोलीस स्टेशननी त्यांना या प्रकरणातली कुठलीही कुठलीही अपडेट्स किंवा माहिती दिली नव्हती. त्यामुळे आता आम्ही एक ड्राफ्ट तयार केलेला आहे, तो ड्राफ्ट आम्ही या ठिकाणी त्यांना देणार आहोत. पुराव्याचा ड्राफ्ट आहे, आमच्याकडे बरेच पुरावे आहेत आणि जी न्यायालयीन समिती नेमलेली आहे म्हणजे ताहलियानी म्हणून त्यांच्याकडे देखील आम्ही या संदर्भातले पुरावे किंवा तो ड्राफ्ट सादर करणार आहोत असं देखील धनंजय देशमुख यांनी म्हटलंय. एकंदरीतच आजचा जो सर्वधर्मीय मोर्चा होता तो मोर्चा खरं तर संपूर्ण संतोष देशमुख कुटुंबाच्या पाठीशी सर्वधर्मीय अठरा पगड जातीतले लोक, अख्खा महाराष्ट्र उभा आहे, तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत हेच दर्शवणारा होता. मोर्चा देखील मोठा झाला, सभा झाली, त्या ठिकाणी वैभवी आणि धनंजय देशमुख यांची भाषण देखील झाली. पण वैभवीचं ते वाक्य मात्र महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या व्यक्तीच्या कानात आजही आत्ता देखील कायम रुंजी घालत असेल की माझ्या वडिलांनी कधी मुंगी देखील मारली नव्हती, पण त्यांना या आरोपींनी, या नराधमांनी, या राक्षसांनी किडा मुंगीसारखं मारलं. त्यामुळे आता या वैभवीनं AjitDada तुमच्याच बारामतीत येऊन आपले अश्रू सांडलेले आहेत. नऊ डिसेंबर पासून ही मुलगी रडतीये, गेली तीन महिने तिचे अश्रू थांबता थांबेनात. त्यामुळं आता तिला न्याय देणं, तिच्या कुटुंबियाला न्याय देणं, त्यांच्या कुटुंब त्यांच्या ज्या आयुष्यातल्या संपूर्ण महत्वाच्या व्यक्तीला आज त्यांनी गमावलंय, त्यांच्या कुटुंब प्रमुखाला गमावलंय, त्या संतोष देशमुखांना न्याय देणं हे आता तुमच्या हातात आहे. AjitDada तुमच्याच पक्षातल्या काही व्यक्ती या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी देखील आहेत. दोन नंबर क्रमांकाचे विष्णू चाटे, अर्थात त्यानंतर तुम्ही त्यांची अकलपट्टी जरी केली असली तरी वाल्मिक कराड देखील तुमच्याच पक्षातला. शिवाय धनंजय मुंडे जे मंत्री आहेत, ज्यांचा या प्रकरणाशी निकटवर्तीय म्हणून संबंध आहे, या त्यांच्याही माध्य प्रकरणाची चौकशी आता तुम्ही करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण वैभवीने जो सवाल उपस्थित केलाय तो तुमच्या बारामतीत येऊन उपस्थित केलाय की या प्रकरणामध्ये ही खंडणी कुणाला दिली जाणार होती याचा सखोल अभ्यास करून त्याची चौकशी करणं गरजेचं आहे. आणि शिवाय अंजली दमानिया यांनी जे शेवटी आज जे लेटेस्ट ट्विट केलेलं आहे त्यामध्ये देखील ज्यांना सहआरोपी करणं गरजेचं आहे ते मोकाट फिरतायत, त्यांना सहआरोपी करा. मग त्यामध्ये शिवलिंग मोराळे असेल, बालाजी तांदळे असेल आणि सारंग आंधळे असेल, यांना तात्काळ अटक करून त्यांच्याकडे चौकशी करून घ्यावी. आणि या तिघांचा या प्रकरणाशी काही संबंध आहे तो संबंध एस्टॅब्लिश झाल्यास धनंजय मुंडे यांना अटक होऊ शकते असं देखील अंजली दमानिया यांनी म्हटलेलं आहे. एकंदरीतच या सगळ्या प्रकरणामध्ये, संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सात आरोपी, भले त्यांच्यावर आरोपपत्र दाखल झालं असलं, ते कोठडीत असले तरी अजून जो आठवा मुख्य आरोपी तो फरार आहे, तो म्हणजे कृष्णा आंधळे. जितके दिवस या प्रकरणाला होतील तितके दिवस या कृष्णा आंधळेच्या फरार होण्याला होण्याच्या भूमिकेला होतील. त्यामुळे आता कोणत्याही परिस्थितीत पहिल्यांदा हा फरार आरोपी अटक होणं गरजेचं आहे. तीन महिने झाले तरी सीआयडी एसआयटीचं पथक, स्थानिक पोलीस काय करतायत हाच प्रश्न आता महाराष्ट्राला पडलेला आहे. लवकरात लवकर आता हा खटला देखील सुरू होणार आहे, तो फास्ट ट्रॅक कोर्टात देखील सुरू होण्याची लवकरात लवकर शक्यता आहे. त्यामुळे आता त्याच्या आधी जर कृष्णा आंधळे अटक झाला आणि या सगळ्या आरोपींना जर म्हणजे या सगळ्या माणसांना जे आता अंजली दमानिया यांनी नावं घेतली त्यांना जर या प्रकरणामध्ये सहआरोपी केलं तर या प्रकरणात निश्चितपणे आणखी मोठे मोठे खुलासे होऊ शकतात. आणि नेमकं जे वैभवीनं म्हटलंय की ही खंडणी कुणाला दिली जात होती इथपर्यंत या मुळाशी संपूर्ण तपास येऊन पोहोचू शकतो. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्राची, वैभवीची, संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची हीच विनंती आहे मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, अर्थात सरकारला, की वैभवी जे म्हणतीये त्याचा आता तुम्ही तपास करणं गरजेचं आहे. ही खंडणी नेमकी कुणाला दिली जाणार होती? राहिला विषय वैभवीच्या वडिलांना मारल्याचा, आज त्या घटनेला तीन महिने पूर्ण झाले. अत्यंत क्रूर निर्घृण पद्धतीनं या सगळ्या नराधमांनी संतोष देशमुख यांना हाल हाल करून मारलं, ज्या माणसानं साधी मुंगी देखील कधी मारली नव्हती. म्हणून तर वैभवी म्हणाली की कधीही साधी मुंगी देखील न मारणाऱ्या माझ्या वडिलांना या नराधमांनी अगदी किडा मुंगीसारखं मारलं. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.